मुंबईमधील पूर्व आणि पश्चिम उपनगरांना जोडणारा विक्रोळी उड्डाणपुलाचा मुख्य बांधकाम नियोजित कालावधीमध्ये पूर्ण झालेला आहे. फक्त रंगरंगोटीचं काम सध्या बाकी आहे आणि त्यानंतर नागरिकांसाठी तो खुला करण्यात येणार आहे. या पुलामुळे विक्रोळी पश्चिमेकडील लाल बहादूर शास्त्री मार्ग आणि पूर्व परिसरामधील पूर्व द्रुतगती महामार्ग जोडले जाणार आहेत. प्रवासाच्या वेळेमध्ये सुमारे 30 मिनिटांची बचतही होणार आहे.
मुंबई उपनगरातील एक महत्त्वाचा ब्रिज म्हणून या विक्रोळी ब्रिजला ओळखलं जातं. याच ब्रिजचं आता कुठेतरी काम आता संपूर्ण झालेलं आहे. BMCने जी डेडलाईन दिली होती ती म्हणजे 31 मे. या 31 मेला या ज्या पुलाचं संपूर्ण बांधकाम झाल्याचं सध्या आपल्याला माहिती मिळते. BMCने या संदर्भातची माहिती मिळाली आहे. उड्डाण पुलाचे जे मुख्य बांधकाम आहे हे नियोजित कालावधीत पूर्ण झाले. आता फक्त काही जे काम आहेत त्यात म्हणजे आपण जर बघितलं रेषा आखणी असेल, त्याचबरोबर वाहतुकीचे दिवे लावणार असेल, ते काम फक्त आता बाकी आहे. ते येत्या 1-2 दिवसात पूर्ण होणार असून याचबरोबर आपण जर पाहिलं तर कुठेतरी आता थोड्या दिवसामध्ये हा पूल चालू होणार आहे. या पुलाची जर वैशिष्ट्य आपण जर पाहिलं तर हा रेल्वे स्थानकाजवळ पूल असल्यामुळे ह्याची जी रुंदी आहे 12 मीटर आणि लांबी 615 मीटर इतकी आहे. त्यापैकी 565 मीटरची उभारणी असलेला हा जो पूल आहे तो खूप महत्त्वाचा असणार आहे. तसेच उर्वरित 50 मीटर लांबीपर्यंत उभारणी ह्या रेल्वेवरती केल्याचं आपल्याला कळतंय. त्याचबरोबर अनेक वर्षांपासून या पुलाची जी काम आहे ते सुरू होतं. तो या महिन्यात कदाचित या पुलाची जी नागरिकांसाठी हा ओपन होणार आहे आणि नागरिकांसाठी कुठेतरी हा पूल फायद्याचा ठरणार आहे. कॅमेरा पर्सन सतीश सह मी पद्मेश पवार, pudhari news, vikroli.